बंदूक आणि कोयत्याचा धाक दाखवून विजापूर रोड परिसरातील समर्थ ज्वेलर्स लुटण्याचा तिघा चोरट्यांचा प्रयत्न अयशस्वी झाला. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे.
रात्री 8च्या सुमारास बंदूक आणि कोयता घेऊन श्री समर्थ नावाचं ज्वेलर्सचं दुकान लुटण्याचा प्रयत्न विजापूर रोड भागात घडला. टी शर्ट आणि काळी पॅन्ट घालून चेहऱ्याला झाकून आलेल्या तिघांपैकी दोन चोरांनी दुकानात घुसून दीपक वेदपाठक आणि कर्मचाऱ्यांना बंदूक रोखून कोयत्याची भीती दाखवली. त्यानंतर भीतीपोटी जोरात ओरडल्यानं चोरांनी तिथून काढता पाय घेतला. अवघ्या 33 सेकंदांच्या घटनेनं परिसरात नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालं. ही घटना शनिवारी रात्री 7 वाजून 47 मिनिटांच्या सुमारास घडली. या प्रकरणी ज्वेलर्सचे मालक दीपक वेदपाठक यांनी विजापूर नाका पोलीस ठाण्यात रात्री उशिरा तक्रार दिली. जेमतेम 25 ते 30 वयाच्या चोरांनी ज्वेलरच्या दुकानात घुसताच एकानं बॅगमधील कोयता बाहेर काढला, तर दुसऱ्यानं कमरेला लावलेली बंदूक बाहेर काढली. एकानं दुकानात फिरून कामगारांना भीती दाखवली, तर कोयता हातात घेतलेल्यानं बॅग भरण्याचा इशारा करत कोयता वेदपाठक यांच्या गळ्यापर्यंत नेला. त्यामुळं भीतीपोटी ते दुसऱ्या बाजूला सरकले. तेव्हा चोरानं हातातील कोयता काउंटरवरील काचेवर मारून काच फोडली. त्याचवेळी वेदपाठक यांच्या आवाजानं चोर भेदरले. लगेच तिथून त्यांनी काढता पाय घेतला. या घटनेची माहिती कळताच विजापूर नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर याची माहिती वरिष्ठांना कळवण्यात आली. माहिती मिळताच पोलीस उपायुक्त विजय कबाडे, डॉक्टर अश्विनी पाटील, ACP Dilip Pawar आदींनी घटनास्थळी भेट देत पुढील सूत्र हलवली. शनिवारी सायंकाळी वेद पाठक हे दुकानात होते. ते आपल्या बहिणीशी फोनवरून बोलत होते. त्याचवेळी चोर दुकानात शिरले. चोरांनी कोयता दाखवल्यानं वडील भीतीपोटी जोरात किंचाळले. यामुळं बहिणीनं याची माहिती मला फोनवरून सांगितली. मी दुकानी येईपर्यंत चोर तिथून पळून गेले होते, अशी माहिती नितीश वेदपाठक यांनी दिली. आवाज आल्यानंतर मी दुकानाच्या बाहेर येऊन दुचाकीवरून जात असलेल्या तिघांना अडवण्याचा प्रयत्न केला, तेव्हा तिघांपैकी एकानं मला कोयता उगारताच मी मागे हटलो. त्यानंतर ते तिघे RTOच्या दिशेनं दुचाकीवरून वेगानं निघून गेले, अशी माहिती प्रत्यक्षदर्शी हेमंत खिलारे यांनी दिली. दुचाकीवरून तिघे आत आले होते. त्यातील एकानं काळी पॅन्ट, काळा टी शर्ट घातला होता. त्याच्या हातात कोयता होता. तर दुसऱ्यानं काळी पॅन्ट आणि फिकट लाल रंगाचा टी शर्ट घातला होता. त्याच्या हातात बंदूक होती. तर तिसरा हा नंबर प्लेट नसलेल्या दुचाकीवर, इलेक्ट्रिक दुचाकीवर बसलेला होता, अशी माहिती नागरिकांनी दिली. ही घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली.